तर राम राम मंडळी, गावाकडची वाट चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण करणार आहे बिस्किट.
हा, नानकटाई म्हणायचं त्याला.
हां.
आणि मी पण शिकून घेणार आहे पहिल्यांदा प्राजक्ताखंड. तर तिने मला काय काय काढायला लावलंय. इकडं मैदा काढलाय. मैदा आपण हिशोबाने घेऊ परत 1-1.5 वाटी. इकडे 1 वाटी साखर काढली. सामान घ्यायचं आहे तूप पण आपल्याला साखरेच्या. 1 वाटी तूप काढले, 1 चमचा सोडा आणि 1 चमचा बेकिंग पावडर. इकडं मी विलायची पावडर घेतली, एक
3-4 चमचे बेसन.
बेसन आणि तेवढाच रवा पण घ्यायचा आपल्याला.
हां.
तर आपण हे शिकून घेऊ प्राजक्ता.
टाका आता. पहिल्यांदा तूप टाका.
सगळं टाकायचं?
हा, टाका. आपण एका भांड्यात तूप टाकलं. आता ह्यात साखर टाकायची.
साखर मी घरी दळून घेतलेले.
हे मिक्स करायचं आणि आपण हे भांड्यात करणार आहे.
ती ठेवायचं का ते?
खूप चांगलं फेटायचं हे की फेस म्हणजे नाही का असं हलकं हलकं जाणवतं हे तूप आणि साखर.
क्रीम झाल्यासारखं झालं
हा, क्रीम झाल्यासारखं होतंय. हा, तुम्ही नाही, तुम्ही सांगा की.
तर आपण हे आता हे आम्ही दोघे दोघे मिळून चांगलं फेटून घेतले.
एकदम असं मऊ मऊ झालं.
हे बघा, एकदम हलकं हलकं झालं, एकदम क्रीम सारखं.
हा, हलके हलकं.
क्रीम सारखं.
त्या ह्याच्यावर क्रीम असते ना केकवर बनवायला, तशा क्रीम सारखं झालं एकदम हलकं. आता काय करायचं आपण ह्याच्यात?
पीठ टाकून घेऊ.
पीठ किट टाकायचं. तर आता हे चांगलं फेटून झालंय आपलं. त्याच्यात आपण विलायची पावडर टाकून घेऊ, 1 चमचा भर आहे बारक्या. बेकिंग पावडर अर्धा चमचा, सोडा पण आपल्याला अर्धा चमचाच घ्यायचा आहे आणि बेसन पण आपल्याला 2-3 चमचे टाकायचे.
रवा 1-2 चमचे आणि 1 वाटी मैदा. आता हे चांगलं फेटून घ्यायचं. तर आता छान मिसळून घेतलंय. आता हाताने मळून घेऊ आणि आपल्याला जर हे पातळ वाटलं तर अजून आपल्याला मैदा घेत राहायचं ह्याच्यात थोडा थोडा. आणि जर हे घट्ट झालं तर आपल्याला थोडंसं दूध घालायचं, पण आपल्याला अजून ह्याच्यात मैदा बसतोय, आपल्याला दुधाची काही गरज नाही. तर एक वळून बघितलं, छान वळतंय. तर आपलं पीठच चांगलं झालंय. आता अशी बिस्किटं वळून घेऊ, बारीक मोठी आपल्याला पाहिजे तशी वळून घ्यायची. आणि जर पाहिजे असेल तर ह्याला वरनं काजू बदाम काही लावू शकतो, पण आम्ही अशी साधीच करणार आहे. तर आता सगळे अशी बिस्किटं करून घेतो. इकडं भांडं ठेवलंय तापायला. आपलं आप्पे पात्र चांगलं गरम झालंय, आता त्याच्यात ठेवून घेऊ आपण.
आणि दगडाच येते आप्पे पात्र,
दगडाचं आहे.
गँग अलीकडे.
तर आम्ही ह्या साईजची केलेत, ह्यात व्यवस्थित बसावं असं. लगेच याच्यावर एक झाकण ठेवू, प्लेट. आप्पे पात्र आपलं लहान आहे त्याच्यामुळे प्लेट सुद्धा लहानच ठेवली. तर पहिल्यांदा आपण पलटी करून घेतली आणि जाळ थोडासा जास्त झाल्यामुळं खालची बाजू थोडीशी करपली. हे मधले जास्त करपले पण बाकीची छान झालेत. तर आता कमी जाळावर आपल्याला समजलंय तर करून घेऊ आपण बाकीची अशीच छान भाजून घ्यायची. हे थोडं हे 2-3 थोडीशी अजून परतून घ्यायची, ते झालेले काढून घेते. तर बरोबर 15 मिनिटं लागतात आपली बिस्किटं व्हायला. तर आता झाकून ठेवू आपण. दुसऱ्या वेळेस ठेवून घेतलेत मी.
हा ताई.
तर खाली बघू शकता, एकदम नुसत्या आरावर चालू आहे. पहिल्यांदा आपण थोडासा जाळ लावला होता, तर ते पहिला घाणा थोडासा डागला होता, पण आता किती छान झालेत. हे बघा, दोन्ही बाजूने मस्त भाजलेत. आता काढून घ्यायला चालू आहे.
ठीक आहे, किती छान झाले.
वेळ लागतोय चुलीवर करायला, कारण आपल्याकडं भांड्यात फक्त 7च होते. जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर तुम्ही ओव्हनमध्ये पटकन टाकून करू शकता. किती छान झालेत बघा, मस्त झालेत. आणि ह्याच्या आधीचा घाणा आपला थोडासा डागला होता, ते खाऊन पण झाला आमचा. टेस्टी पण छान झालेत.
बेसन पिठाने हे इतके छान चव येते, घरचं तूप आहे.
चव येते.
मस्त.
घरचं तूप आणि छान झालेत. इकडे करायला चालू आहे. आम्ही करायला माणसं किती आहेत.
चला, नवीन टाकून घ्यायची.
मोठं झालं काय ते?
नाही, छान आहे.
फक्त वेळ लागतोय चुलीवर करायला, पण चुलीवरची ची चव कशी आहे?
एक नंबर खरंच, पण वेळ लागतोय. पण आता हे आम्हाला वेळ आहे, वेळच आहे आमच्याकडे, त्यामुळे आम्ही करतोय आरामात.
आजी आली आता तिकडून.
झाली का बिस्किट?
हा, या या पटकन.
अयो, चेक केलाय का मग?
टेस्ट करा बिस्किट, आम्ही हेच करतोय अजून.
होय. बघू कसं झाली ती. इतकी नको.
आम्ही ह्यातलं घ्या ना, माझा हात कच्चा हात आहे.
अया, लय मस्त झाली ती अगं. ती नानकटाई असते तर झाली.
नानकटाईच आहे की मग ही.
होय.
हा.
छान झाले अगं.
पण कवापासून करतोय आम्ही?
हा?
कवापासून करतोय?
कवापासून?
4 वाजल्यापासून.
एवढीच?
<laughs> खाल्ली की सगळ्यांनी.
होय, बरोबर, खाऊ दे, मला वाटलं एवढीच.
बरं जाऊ द्या, कशी झालं ती सांगा.
लय छान झाले, एक नंबर. किती मस्त खुसखुशी झाली ती.
आम्ही जावा जावांनी मिळून केलेली नानकटाई किंवा घरची बिस्किटं मैद्याची केलेत आम्ही. पहिल्यांदा चुलीवर करत होतो त्यामुळे, आणि पहिल्यांदा तुम्ही बघितलं थोडीशी करपलेत, तर चवीला छान झालेत आणि आता नंतरची चांगली पण झालेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.